तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर 90च्या दशकातील लोकप्रिय अभिनेत्रीपैकी एक अभिनेत्री म्हणजे varsha usgaonkar. varsha usgaonkar यांनी आपल्या सौंदर्य आणि अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनात स्थान निर्माण केलं. त्यांनी अनेक मालिका, नाटक आणि सिनेमेमध्ये काम केलं. नुकतंच त्यांनी सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेत काम केलं. सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेत त्यांनी अतिशय सुंदर असं काम केलं. त्यानंतर त्या bigg boss marathi 5 मध्ये दिसल्या होत्या. तर नुकतंच वर्षा उसगावकर यांनी एक मुलाखत दिली. तर त्या मुलाखतीत त्यांच्याबद्दल लोकांच्या मनात असलेले गैरसमज त्यांनी दूर केले. तर वर्षा उसगावकर यांनी फिल्म सिटी मुंबईसाठी घेतलेल्या पॉडकास्टमध्ये त्यांच्याबद्दल आणि कलाकारांमध्ये आणि लोकांमध्ये असलेले गैरसमजुतीवर भाष्य केले. त्या म्हणाल्या की सिनेमातील लोकांचा सुद्धा असा गैरसमज आहे की मी फार गर्विष्ठ आहे. त्यामुळे थोडा एक गैरसमज लोकांमध्ये होणे साहजिक आहे की वर्षा उसगावकर म्हणजेच फारच गर्विष्ठ असेल आणि ती म्हणजे हसत नाही, ती जास्त भयंकर आगाऊ असेल किंवा असं थोडासा इन्सल्ट करणारी असेल. कदाचित आपण तिला अप्रोच केलं तर फटकून वागणारी असेल की जा जा, ऑटोग्राफ काय मागतोय, नाही देत जा, अशा प्रकारचा थोडासा गैरसमज असेल. पुढे मग वर्षा उसगावकर म्हणाल्या, हळूहळू जेव्हा वर्ष जात गेली, बरीच वर्ष गेली, काही काही कलाकारसुद्धा म्हणाले, अहो वर्षाताई तुम्ही किती बोलता, मी बोलकी फार नाहीये. निदान ते म्हणाले की तुम्ही आपली जी पोझिशन आहे त्यांच्याबद्दल असं हे की किंवा अगदी मी कोण आहे, अमुक तमुक आहे, तुम्ही स्वतःला काहीच समजत नाही, अशा प्रकारच्या मला कमेंट मिळाल्या. तुमच्याबद्दल गैरसमज होता हे असं हे लोकांनी त्यांना उघडपणे सांगितलं, असं वर्षा उसगावकर म्हणाल्या. माझ्याबद्दल हा गैरसमज लोकांमध्ये झालाय, तो का झालाय आणि कसा झालाय मला माहिती नाही, परंतु हा गैरसमज लवकरच दूर होईल. तर तुम्हाला वर्षा उसगावकर यांचा अभिनय आवडतो का, ही अभिनेत्री आवडते का, हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.